हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता नवीन ब्लॉगसोबत नवीन सुरुवात. आणि शाळेमध्ये ना वेदचं म्हणजे मुलगा प्ले ग्रुपला आहे, सो त्याच्या शाळेमध्ये बोरनान आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलं होतं. किती छान मस्त असं डेकोरेशन केलं आहे, रंगोली वगैरे काढलेलं आहे, बघू शकता. ते खास क्षण मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून हा ब्लॉग बनवलेला आहे. आणि कसं वाटतो मला नक्कीच सांगा फ्रेंड्स. प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते, पण आता संक्रांत सण म्हटलं की रोज एक कार्यक्रम ठेवलं जातं, केलं जातं. आमच्या इकडं जवळजवळ 15 दिवस तर असं खूप छान छान कार्यक्रम असतात. हळदी कुंकू असू दे, बोरणांचं असू दे, लग्न झाल्यानंतर पहिला जी जोडी असते त्याची बोरनाण असतं, असं खूप छान छान कार्यक्रम असतात की छान सजवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे कळस बघू शकता, छोटे छोटे इवलीशे कळस एकावर एक ठेवून कशी छान सजवलेलं आहे. मस्त सगळं बारकाईनं मी व्हिडिओ करून घेतलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. थोडंसं कुठं गोंधळलेलं असेल तर सॉरी, तरी मी त्यातनं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. बघू शकता सूप वगैरे ठेवून किती छान केलं आहे आणि इकडं बैलांची जोडीसुद्धा ठेवून किती मस्त असं केलेलं आहे. त्याच्या साईडला सुद्धा कळस ठेवले आणि त्याच्यावर गुलाबाची फुलं ठेवलेली आहेत. आणि हे असं संक्रांतीमध्ये बोरं वगैरे गाजर वगैरे ठेवलेलं आहे. आणि हे सुस्वागतमचं पण किती छान मस्त असं सजवलेलं आहे बघा डेकोरेशन. चॉकलेट्स ठेवलेले आहेत भरून. आणि हे बघा, मी परत एकदा असं 10 सेकंदाचं क्लिक केलेलं आहे पूर्ण टोटली तुम्हाला असं वरून दाखवण्यासाठी. आरतीचं ताट वगैरे, विठुरायाची मूर्ती, गणपतीची मूर्ती वगैरे मस्तच असं. आणि इतके पालक आले होते आणि सगळ्या चिल्ली पिल्ली सगळ्या प्ले ग्रुप आणि नर्सरी आणि LKGचे सगळ्या मुलांना असं ब्लॅक ड्रेस घालून यायला लावलेलं होतं आणि छान असं सजून यायला लावलेलं होतं. आणि हे <laughs> आमचा बच्चा आणि त्याची बेस्ट फ्रेंड, हे दोन मेंबर असे आहेत शाळेमध्ये काही झालं तर दोघांची साथ सुटत नाही, एक रडाल तर एक समजावून सांगतं असं. आणि हे बघू शकता वानमध्ये असं छोटंसं पॅकेट केलं होतं गहूचं आणि ही छोटीशी स्टीलची वाटी दिलं असं लेडीज लोकांना, म्हणजे मम्मा लोकांना. मुलांचं सुद्धा खूप छान त्यांनी बोरनान केलं. तो व्हिडिओ अजून यायचा आहे टीचरांच्याकडून, म्हणजे चुनमुरं चॉकलेट्स वगैरे मिक्स करून असं सगळ्या मुलांच्यावर घालून असं खूप छान बोरनान त्यांनी सेलिब्रेट केलं आहे. त्याचे फोटो अजून यायचे आहेत, व्हिडिओ आणि फोटो ते आले तरीसुद्धा मी तुम्हाला ते शेअर करेन शॉर्टमध्ये किंवा असं मोठ्या व्हिडिओमध्ये. आणि गॅदरिंगसुद्धा झालं, त्याचे व्हिडिओ माझ्याकडून चुकून डिलीट झाले, ते तुमच्याशी शेअर करायचे होते गॅदरिंगचे. सो गॅदरिंगच्या वेळी जे मम्मा म्हणजे मदर लोकं होते ना, म्हणजे हेल्प करण्यासाठी थांबलेले, पूर्ण गॅदरिंग कंप्लीट होईपर्यंत त्यांचा सत्कार केला, कारण ड्रेस वगैरे चेंज करण्यासाठी मुलांचं हे खूप हेल्प केले होते. लेडीज होते हे 3-4 म्हणजे मैत्रिणी होत्या. ह्या सगळ्या मुलांचं ज्या त्या गाण्याला ज्या त्या गाण्याचं ड्रेस घालण्यासाठी गेटअप तयार करण्यासाठी खूप हेल्प झाला होता ह्यांचा. सो त्यांचा सगळ्यांचा सत्कार करण्यात आला. आणि हे एवढी गर्दी दिसते म्हणजे तिथं त्या साईडला पण डेकोरेशन केलेलं होतं, पण मला तो व्हिडिओच क्लिक करता आला नाही, इतकं त्यांनी गर्दी करून ठेवलेलं की पुढं जाताच येत नव्हतं, थांबायला सुद्धा जागा नव्हती, एवढं म्हणजे असं गोंधळ होतं. थोडीशी छोटी जागा आहे स्कूलची, पण खूप छान असं संस्कार वर्ग वगैरे घेतला जातात. आणि बघा बोरनानच्या गेटअपमध्ये कसा दिसतोय हा वेद माझा मुलगा. आणि घरी बोरनान केलं पण त्यावेळी असं व्यवस्थित त्याचा व्हिडिओ शूट करताच आला नाही मला, खूप गोंधळ उडालेला त्यामुळं. बघू शकता किती छान मस्त मस्त डिझाईन सगळं केलेले आहेत. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा फ्रेंड्स मला. असे छान तुम्हाला रोज नवीन ब्लॉग पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ जर पूर्ण बघितला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा फ्रेंड्स. आणि हे शेवटी आम्ही असं फोटो क्लिक केलेले आहेत, व्हिडिओ काढायला जमलंच नाही आणि मी अशी तयार झालेली. कसा वाटतोय लुक मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा फ्रेंड्स. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं तयार झाले होते. आणि हे बाहेर मेन गेटला रांगोळी काढलेली होती. आणि बघू शकता तुम्ही किती छान मस्त सेलिब्रेट झालेला आहे. आणखीन व्हिडिओ आले तर मी तुमच्याशी नक्कीच शेअर करीन फ्रेंड्स. Thank you पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल.